नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत खरीप हंगाम 2025च्या अनुषंगानं जिल्हास्तरीय भरारी पथक आणि निरीक्षकामार्फत अचानक रासायनिक खते, बी बियाणे आणि कीटकनाशके कृषी विक्री केंद्राची तपासणी करण्यात आली. अनियमितता आढळलेल्या केंद्रांची दिनांक 8 जुलै 2025 रोजी सुनावणी घेऊन ज्या कृषी केंद्रांनी अनियमितता करून आणि त्याबाबतचा अहवाल पूर्तता सादर केली नाही त्यांचे विक्री परवान्यावर कार्यवाही करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी दिली. कृषी केंद्राचे नाव, निविष्ठा प्रकार, निलंबन कालावधी याप्रमाणे आहे. मैनापुरी कृषी सेवा केंद्र, आडगाव, तालुका जिंतूर, निविष्ठ प्रकार बियाणे, निलंबन कालावधी 15 दिवस. अंजली फर्टिलायझर जिंतूर, बियाणे 15 दिवस. मेसर्स हरी ओम ट्रेडर्स चारठाणा, तालुका जिंतूर, बियाणे 15 दिवस. वैष्णवी कृषी सेवा केंद्र गंगाखेड, बियाणे 30 दिवस. भगवान बाबा कृषी सेवा केंद्र गंगाखेड, बियाणे 15 दिवस. श्री गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा, तालुका जिंतूर, बियाणे 7 दिवस. ओंकार कृषी केंद्र आडगाव, तालुका जिंतूर, निविष्ठा प्रकार रासायनिक खत, निलंबन कालावधी 15 दिवस. हरिओम ट्रेडर्स चारठाणा, तालुका जिंतूर, रासायनिक खत 30 दिवस. भगवान बाबा कृषी सेवा केंद्र गंगाखेड, रासायनिक खत 15 दिवस. सारो कृषी केंद्र पूर्णा, रासायनिक खत 30 दिवस. समर्थ ॲग्रो एजन्सी पूर्णा, रासायनिक खत 30 दिवस. बाबाराव अप्पाराव एकलारे पूर्णा, रासायनिक खत 30 दिवस. गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा, तालुका जिंतूर, रासायनिक खत 7 दिवस. हरिओम ट्रेडर्स चारठाणा, तालुका जिंतूर, निविष्ठ प्रकार कीटकनाशक, निलंबन कालावधी 30 दिवस. श्री गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा, तालुका जिंतूर, कीटकनाशक 7 दिवस. जिल्ह्यामध्ये जादा दराने खत विक्री, रासायनिक खतांची साठवणूक करून शेतकऱ्यांची अडवणूक केल्यास, भेसळयुक्त खत विक्रीबाबतच्या तक्रारी आढळल्यास भरारी पथकामार्फत मोहीम स्वरूपात कारवाई केली जाईल, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी सूचित केले आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.